कर्जत तालुक्यात आदिवासी समाज हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. गेली अनेक वर्ष आदिवासी समाजासाठी हक्काची वास्तू मिळावी अशी आग्रही मागणी आदिवासी समाजाकडून करण्यात येत होती. कर्जत मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून अनेक ऐतिहासिक कामं करण्यात आली आहेत. त्या पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे यांनी 9 ऑगस्ट या जागतिक आदिवासी दिनाच्या मुहूर्तावर कर्जत तालुक्यातील कशेळे या मध्यवर्ती ठिकाणी जागतिक दर्जाचं आदिवासी भवन उभारणार अशी घोषणा करत आदिवासी बांधवांना गोड बातमी दिली आहे. यामुळे आदिवासी बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान दरवर्षीप्रमाणे कर्जत तालुक्यात पारंपरिकता जपत मोठ्या उत्साहात हा आदिवासी दिनही साजरा करण्यात आला होता.
आदिवासी दिनाचा
मित्रांनो, आदिवासी बांधवांचा हा जागतिक आदिवासी दिन 1994ला या जागतिक आदिवासी दिनाची सुरुवात जगभरामधून झाली आणि संयुक्त समितीने हा संपूर्ण अहवाल जगभरातून काढला की जगभरामध्ये असणारी नैसर्गिक संपत्ती, जंगल असेल, जल असेल, पाणी असेल, यांना वाचवणारा जर कोण असेल तर तो फक्त आणि फक्त माझा आदिवासी बांधव होता. आणि म्हणून जगभरातून आदिवासी जागतिक दिन हा साजरा होऊ लागलेला आहे. हा एकमेव असा सण आहे की जगभरामध्ये फक्त एका समाजाचा, जातीचा हा सण त्या समाजाचा साजरा केला जातो, तो फक्त म्हणजे आदिवासी बांधवांचा हा सण त्या ठिकाणी साजरा केला जातो. आज सांगायला अभिमान वाटतोय का देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सुद्धा आदिवासी भगिनी असणारी माझी राष्ट्रपती म्हणून ज्यांना विराजमान केलं त्या द्रौपदी मुर्मू या आदिवासी समाजाच्या भगिनी आहेत. या गोष्टीचा सार्थ अभिमान तुम्हा आम्हा साऱ्यांना या ठिकाणी आहे की अशी आदिवासी समाजाची व्यक्ती आपण त्या ठिकाणी या देशाची राष्ट्रपती म्हणून विराजमान झालेत. आणि आज कर्जत तालुका हा संपूर्ण ट्रायबल भाग म्हणून ओळखला जातो. या तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने माझा आदिवासी बांधव या ठिकाणी असणारे डोंगराळ पट्ट्यामध्ये या ठिकाणी राहत आहे. हिंदोला सर असतील, नारायण तामशे असतील, गणेश असेल, आमचे परशुरामजी दरोडा असतील, ही सारी मंडळी एकत्रपणे येऊन या सगळ्या आदिवासी बांधवांना एकत्रपणे या ठिकाणी आणून खऱ्या अर्थाने आपण हा जागतिक आदिवासी दिन साजरा करत असताना आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की 9 ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि 9 ऑगस्ट ही क्रांती दिनाची सुरुवात आपण साऱ्यांनी पाहिलेली आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं ती सुरुवात आज 9 ऑगस्ट पासून सुरू झाली आणि ज्या ज्या आदिवासी बांधवांच्या क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. भगवान बिरसा मुंडा यांनी दिलेलं योगदान हे आपल्याला त्या ठिकाणी विसरता येणार नाही. त्यांनी केलेलं त्या काळातलं आंदोलन हे जल असेल, जमीन असेल, पाणी असेल, जंगल असेल यासाठी केलेलं ते आंदोलन होतं आणि त्या आंदोलनामध्ये भगवान बिरसा मुंडा यांना सुद्धा प्राणाचं बलिदान त्या ठिकाणी द्यायला लागलं होतं. ते आदिवासी क्रांतिकारक म्हणून ओळखले जातात. या गोष्टीचा सार्थ अभिमान तुम्ही आम्ही साऱ्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने ठेवला पाहिजे की असं नेतृत्व या भारत देशामध्ये त्यांच्या रूपाने आदिवासी बांधवांमध्ये सुद्धा झालेलं आहे. म्हणून क्रांती दिन म्हणून आज आपण संपूर्ण देशभरातील क्रांतीवीरांचा दिवस म्हणून या ठिकाणी पाहत असताना या ठिकाणी आपल्याला आदिवासींनी सुद्धा या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दिलेलं योगदान आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून हिंदोला सर, मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की जागतिक संयुक्त राष्ट्रांनी ज्या वेळेस ह्या 1994 ला हा जो आदिवासी दिन म्हणून जागतिक आदिवासी दिन साजरा केला, परंतु भारत देशामध्ये 1950 ला जे संविधान आपण या देशामध्ये आणलं गेलं, या संविधानामध्ये सर्वात जास्त अनुच्छेद कोणासाठी दिले असतील तर ते फक्त आणि फक्त माझ्या आदिवासी बांधवांसाठी दिले गेलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विसरता येणार नाही. आणि म्हणून आज जागतिक आदिवासी दिनाच्या मी सगळे माझ्या बांधवांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि हिंदुला सर, नारायणजी दामसे असतील, गणेशजी असतील, उपस्थित माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी सांगतो, कर्जत तालुक्यामध्ये सर्वात जास्त आदिवासी समाज या ठिकाणी राहतोय. म्हणून याच कशेळ्यामध्ये, कशेळे हा आपला मध्यवर्ती भाग या ठिकाणी आहे. खांडस असेल, कळंब असेल, पात्रज असेल, जांभरुक असेल, या सगळ्या परिसराचा मध्यवर्ती भाग म्हणून कशेळे हे आपलं सेंटर आहे. या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून 10 कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आदिवासी भवनसाठी आपण या ठिकाणी मंजूर करून घेत आहोत. एक ऐतिहासिक आदिवासी भवन या ठिकाणी उभारलं जाणार आहे, जेणेकरून त्या ठिकाणी आदिवासी बांधवांना सगळ्यांना अभिमान वाटेल असं काम या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या आदिवासी बांधवांसाठी केले जाणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या मनापासून साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. हे पारंपरिक असणारे आदिवासी समाजाचे हे असणारे या ठिकाणी आपण ही संस्कृती असेल, ही रीती, या रूढी परंपरा आपण पाहताय की अतिशय चांगल्या पद्धतीने खऱ्या अर्थाने संस्कृतीचं जतन करण्याचं काम हा माझा आदिवासी बांधव या ठिकाणी करत आहे. या गोष्टीचा साऱ्या कर्जतकरांना आम्हाला फार मोठा अभिमान आहे की आपल्या संस्कृतीचं, आदिवासी संस्कृतीचं जतन करण्याचं काम या ठिकाणी आदिवासी कर्जतच्या सगळे आदिवासी बांधव सगळे एकत्रपणे या ठिकाणी करत असतात. मी मनापासून साऱ्या आदिवासी बांधवांना, महिला भगिनींना मनापासून जागतिक आदिवासी दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.